जनता की बात, जनता के साथ.
दिल ना हाल मना काय सांगू ये, या दिलनी धडकन मा तुले मी बसाड रे. तू ना प्यार मा साजन रे, दीवानी दीवानी वैनो रे. तू ना प्यार मा साजन रे, दीवानी दीवानी वैनो रे.
दिल ना हाल मना काय सांगू ये, या दिलनी धडकन मा तुले मी बसाड रे. तुना प्यार मा सजनी रे, दीवाना दीवाना भैनो रे. तुना प्यार मा सजनी रे, दीवाना दीवाना भैनो रे.
पहिली बार मा मना दिल ना चोरी रे, तू ना प्यार मा साजन वैनु बावरी रे. पहिली बार मा मना दिल ना चोरी रे, तू ना प्यार मा साजन वैनु बावरी रे. मना दिल मा तू बस गया रे, दीवानी दीवानी वैनु रे. तू ना प्यार मा साजन रे, दीवानी दीवानी वैनु रे. तू ना प्यार मा साजन रे, दीवानी दीवानी वैनु रे.
संगरावन शे मले तू नाव निसान रे, मी तू ना शामन तू माने राधा रे. संगरावन शे मले तू नाव निसान रे, मी तू ना शामन तू माने राधा रे. या दिल मा बस प्यार तुना रे, दीवाना दीवाना भैनो रे. तुना प्यार मा सजनी रे, दीवाना दीवाना भैनो रे.
दिल मना रंगी गया तू ना प्यार मारे, मी तुनी हीर अन तू मना रांझा रे. दिल मना रंगी गया तू ना प्यार मारे, मी तुनी हीर अन तू मना रांझा रे. तू ना प्यार मा साजन रे, दीवानी दीवानी वैनू रे. तू ना प्यार मा साजन रे, दीवानी दीवानी वैनू रे.
तुना प्यार मा सजनी रे, दीवाना दीवाना भैनू रे.
तू ना प्यार मा साजन रे, दीवानी दीवानी वैनू रे.
तुना प्यार मा सजनी रे, दीवाना दीवाना भैनू रे.
तू ना प्यार मा साजन रे, दीवानी दीवानी वैनू रे.
अंधेरीच्या फिल्मालय स्टुडिओत गेल्या पंचवीस वर्षापासून कार्यरत असलेल्या एन एल परदेशी यांच्या स्वरसंगीत म्युझिक चॅनल तर्फे दिवाना दिवानी या गाण्याचे येत्या बावीस फेब्रुवारीला पदार्पण होत आहे. जळगाव जिल्ह्याच्या पाचोरा तालुक्यातील लोटारसारख्या लहानशा गावातून संगीताचा ध्यास घेऊन एका विशिष्ट ध्येयाने प्रेरित असलेल्या परदेशी यांनी अंधेरीच्या फिल्मालय स्टुडिओमध्ये मुखर्जी यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या पंचवीस वर्षापासून इमानदारीने काम केलंय. त्यांच्या मनमिळाऊ स्वभावामुळे मुखर्जी परिवारात रमले. त्यांनाही मुखर्जी परिवार सपोर्ट करतो. अंधेरीतील या फिल्मालय स्टुडिओत बरेच संघर्ष कलाकार नेहमी येतात, ज्यांना परदेशी नेहमी मदत व मार्गदर्शन करतात. परदेशींनी यापूर्वी टी सिरीज, कुणाल वगैरेसाठी मराठी व्यतिरिक्त अहिराणी, आगरी कोळी, भोजपुरी, हिंदी गाण्याचे अल्बम केलेत. चित्रपट निर्मितीच्या क्षेत्रातून वेळ काढून त्यांनी स्वतःचे यूट्यूब चॅनल सुरू केले. या चॅनलमध्ये सर्वात प्रथम आपली अहिराणी मायबोली असल्याने अहिराणी गाण्याची सुरुवात त्यांनी आपल्या अहिराणीतलेच तीन मोठे गायक कलाकार घेऊन केली आहे. त्यानंतर त्यांचा मराठी, हिंदी, आगरी अल्बमही, वेबसिरीजही, हिंदी फिल्म सुरू करण्याचा मानस आहे. बावीस तारखेला जे अहिराणी गाणं प्रसिद्ध होणार आहे त्याचे लोकेशन समुद्र किनाऱ्यावर पालघर वगैरे सारख्या ठिकाणी चित्रित केलं आहे. हे गाणं एवढं सुंदर झालं आहे की बॉलिवूडमधील अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक यांनी तारीफ केली. म्हणूनच त्यांनी जॅपिंग जॅक अर्थात सदाबहार हिरो जितेंद्र यांच्या हस्ते हे गाणे रिलीज करणार आहेत. ऐंशी वर्ष वयाच्या घरात असलेल्या जितेंद्र यांनी अहिराणी गाण्याचा सपोर्ट करत, म्हणजे जोक नव्हे, जितेंद्र यांच्या घरी संपूर्ण टीम म्हणजेच कलाकार, टेक्निशियन, गायक गेले असता त्यांनीही सर्वांसह गाण्याची तारीफ केली. अंधेरीच्या फिल्मालय स्टुडिओचे चेअरमन व परदेशींचे बॉस मुखर्जींनी सुद्धा सहकार्य व आशीर्वाद दिल्याने त्यांच्या कार्याला चालना मिळाली आहे. एका खानदेशी कलाकाराच्या दिवानी दिवानी या नवीन गाण्याच्या अल्बम आपण भरभरून दाद देणार यात शंकाच नाही.
बोलू मी?
हा, हो सर.
स्वार संगीत प्रेझेंट दिवानी दिवानी. प्रोड्युसर आहे N Pardeshi And Sara film company.
Sara.
Pardeshi तुम्ही आहात का?
हा, हो हो.
हो हो हो. आणि स्टारकास्टमध्ये बाबू मोरे तुम्ही आहात.
वा.
अच्छा.
ऋतुजा. ऋतुजा पाटील.
अं, ऋतुजा पाटील ही आली नाही आज.
आली नाही. तिला मिस करतोय.
हा. हे मी गाणं मी बघितलं आता, मला भयंकर आवडलं हे गाणं आणि पिक्चरायझेशन पण चांगलं आहे. या लोकांनी डान्स पण चांगला केला आहे, रिदमवर आहेत आणि भयंकर एंटरटेनिंग आणि बहु पुष्कळ पॉप्युलर होणारे गाणं. मी यांना सगळ्यांना बेस्ट ऑफ विश माझ्यातर्फे देतो. All the best, congratulation.
Thank you so much, sir. Thank you so much, sir. Thank you, sir.
Thank you. देवा देवा.
अ, माझं नाव सारा मूर्ती आहे. दिवानी दिवानी गाणं एकदम मस्त आहे ना, खूप सुंदर गाणं आहे. आम्ही आता जितेंद्र सरांच्या बंगल्यासमोर आहोत आणि त्यांनाही ते गाणं अप्रतिम वाटलं आहे, खूप खूप आवडलं आहे त्यांना आणि त्यांचा आम्ही आशीर्वाद घेतला आहे. आणि I hope तुम्हा सगळ्यांनाही आवडेल हे गाणं आणि तुम्ही पण आम्हाला खूप खूप प्रेम द्या. Thank you.
मित्रांनो, हे सॉन्ग नक्की बघा आणि चॅनलला, नवीन चॅनल मित्रांनो, सपोर्ट करा, तुमच्या प्रेमाची गरज आहे. तर चॅनलचं नाव आहे स्वर संगीत म्युझिक. तर मित्रांनो, हे गाणं लवकरातून या चॅनलवरती येणार आहे, तरी खूप सारं प्रेम द्या, सपोर्ट करा, शेअर करा. धन्यवाद. जय खानदेश.
जनता की बात, जनता के साथ.